अधिवेशन संपताच खातेवाटप जाहीर होणार. राज्यपालांकडे पोहोचली खातेवाटपाची यादी. राज्य मंत्रिमंडळात 43 पैकी 42 मंत्री. विदर्भ मराठवाड्यासाठी अनेक योजनांचा शेतकऱ्यांना फायदा. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची विधानसभेत माहिती. येत्या 3 वर्षात गडचिरोलीतील नक्षलवाद संपवणार. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंचं वक्तव्य. महाराष्ट्रात नव्या नक्षलवाद्यांची भरती होत नसल्याचंही केलं स्पष्ट. सर्व बॅट्समन एकत्र उतरवले, अशी बॅटिंग केली की विश्वचषक जिंकलो. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंकडून विरोधक क्लीन बोल्ट. उद्योगपतीच्या घराखाली बॉम्ब ठेवून अडचणीत आणलं. उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंचा विरोधकांवर हल्लाबोल. हत्येच्या सूत्रधाराचा शोध घ्या, तोवर स्वस्थ बसणार नाही. Sharad Pawar यांचा राज्य आणि केंद्र सरकारला इशारा. एक राज्य एक गणवेश योजना फसली. योजनेची जबाबदारी शाळा व्यवस्थापन समितीकडे. कुर्ला बेस्ट बस अपघात प्रकरण, संजय मोरेला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. रशियावर 9/11 सारखा क्षेपणास्त्र हल्ला. मॉस्कोवर डागले 34 ड्रोन. विमान सेवेवर परिणाम. 3 गगनचुंबी इमारतींना उडवलं.